मिरजेत चोरीचे सत्र सुरूच असून चोरट्यांनी देवावर दरोडा घातला आहे. ख्वाजा बस्ती येथील श्री चामुंडेश्वरी मंदिरात रात्री 3 वाजण्याच्या सुमारास चोरीची घटना घडली. पुजारी शिवकुमार हनुमंत कोळी यांनी घरालगत हे मंदिर बांधलं. पुजारी कोळी यांनी 9 वाजता मंदिराचा दरवाजा बंद केला होता. सकाळी 7 वाजता देवीचे दर्शन घेण्यासाठी घरातील महिला गेल्यानंतर मंदिराच्या दरवाजाला कुलूप नव्हते. आत गेल्यानंतर ही चोरीची घटना समजली. घरात CCTV footage check केल्यानंतर चोरटा चोरी करताना दिसत होता. पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी श्वान पथक बोलवण्यात आलं होतं. चोरट्याने कुलूप तोडून बाजूला सिंटेक्सवर ठेवलं. त्या कुलुपाचा श्वानला वास देण्यात आला. श्वान हे मिरज रेल्वे स्थानकवरील प्लॅटफॉर्म नंबर 6 वर जाऊन घुटमळलं. चोरटा रेल्वेने पसार झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. भक्तांनी दान केलेल्या देवीच्या मूर्तीवरील 3 तोळे सोन्याचे दागिने, पालखीतील मिरवणुकीतील चांदीची मूर्ती, चांदीची तलवार, त्रिशूळ असा सुमारे 3 ते 4 किलो चांदी म्हणजेच 3 ते 4 लाखांचा ऐवज चोरट्याने लंपास केलाय. चोरटा चोरी करताना CCTV मध्ये कैद झाला आहे. काल पहाटे मिरज शहरातील 3 दुकानात 6 महिलांनी चोरी करून लाखो रुपये लंपास केल्याची घटना ताजी असतानाच आज मंदिरात चोरी झाली आहे.
मग ते पण शंका आहे ना, ते बघून गेल्याशिवाय ते करत नाहीये.
हां, मग तेच येऊन बघितल्याशिवाय आला अचानक आले की झाला असं होऊ शकत नाही.
सगळं त्याला कुठं कुठं दागिने, हां, ते दागिने कुठं कुठे सगळं त्याला माहिती आहे बघा की कुठनं कुठनं सगळं काढलंय ते.
मग ते सांगतोय, तुम्ही ह्याच्या अगोदर तो कधी इथं आलेला वगैरे तुम्हाला काय आठवतंय का?
आता ते भाऊ मंदिरामध्ये असते, त्यालाच विचारायला पाहिजे ना. ते ते सांगते म्हणजे तर त्याच्याकडे जात येत असते, आम्ही काय जास्त.
राहू दे, नंतर विचारू आपण, राहू दे.
हां.
इथं खाजा बस्तीतला का गणेश पळसे माझं नाव आहे. खाजा बस्तीत काल रात्री 3:30 वाजता चोरी झालेली आहे. चौंडेश्वर म्हणून मंदिर आहे इथं पाठीमागं. या इथं भाविक दरवर्षी उत्साह करतात. दसऱ्या दिवशी हिंदू मुस्लिम एकत्र येऊन करतात. रात्री 3:15च्या दरम्यान चोरी झाली आहे मोठी. सोनं नाणं सगळं गेलेलं आहे. त्यामुळं साहेबांना अशी विनंती आहे की ते सोनं परत व्यवस्थित मिळावं आम्हाला मूर्तीच्यावरती, एवढीच माझी इच्छा आहे, बाकीचं काय.